नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. रायगड जिल्ह्यातील राजकारण सध्या अक्षरशः उकळतंय. पालकमंत्री पदाच्या खुर्चीसाठी सुरू असलेली रस्सीखेच आता केवळ सत्तेच्या खेळीपुरती राहिलेली नाही, तर थेट व्यक्तिगत आरोप प्रत्यारोपांच्या थरावर पोहोचली. शिवसेना शिंदे गटाचे मंत्री भरत गोगावले यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आणि खासदार sunil tatkare यांच्यावर बेछूट आरोप केल्यानंतर हा वाद पेटला. विशेष म्हणजे हे आरोप अशा वेळी झाले जेव्हा तटकरे कुटुंबाने आपली भाची सून एका विमान अपघातात गमावली होती. अशा भावनिक दुःखाच्या काळात केलेले राजकीय टोले अधिकच बोचरे ठरले. त्यामुळेच राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते anand paranjpe यांनी थेट गोगावले यांच्यावर हल्लाबोल करत 7 दिवसात त्यांच्या सर्व गुन्हेगारी आणि आर्थिक घोटाळ्यांचा पाढा वाचून दाखवण्याचा इशारा दिला. त्यांनी गोगावले यांना 3 इडियट्स मधील एक इडियट असं संबोधत उपहासात्मक टीका केली. परांजपे काय म्हणाले ते पाहूया.
रायगडमधल्या थ्री इडियट्समधल्या एका इडियटनी पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रांताध्यक्ष खासदार sunil tatkare साहेबांविरुद्ध गरळ ओकली. खरं तर रायगडच्या पालकमंत्री पदासाठी हापापलेल्या शिवसेनेचे मंत्री भरतशेठ गोगावले यांची राजकीय अपरिपक्वता आणि माणूस म्हणून संवेदनशीलता देखील गेलेली आहे. प्रांताध्यक्ष खासदार sunil tatkare साहेबांच्या घरामध्ये एक मोठी दुःख आल्यानंतर त्यांची भाची सून ही अहमदाबाद येथील एअर इंडियाच्या दुर्घटनेमध्ये मृत्युमुखी झालेली आहे. संपूर्ण कुटुंब त्या दुःखामध्ये असताना अजूनही मृतदेह त्यांना मिळालेला नाही. अशा परिस्थितीमध्ये रायगडच्या पालकमंत्री पदाचा हव्यास इतका आहे की पुन्हा एकदा त्यांनी बेछूट असे आरोप हे प्रांताध्यक्ष खासदार sunil tatkare साहेबांवर केले. आणि माझं तर त्यांना खुलं आव्हान आहे की सिंचन घोटाळ्याची फाईल जिथे कुठे अडकली आहे ती पुढच्या 7 दिवसामध्ये त्यांनी बाहेर काढावी, हे त्यांना खुलं चॅलेंज आहे. आम्ही देखील पुढच्या 7 दिवसामध्ये आपली गुन्हेगारी प्रवृत्ती, आपण रायगडमध्ये केलेले आर्थिक घोटाळे, सभापती सार्वजनिक बांधकाम म्हणून जिल्हा परिषदेमध्ये असताना केलेले घोटाळे हे देखील आम्ही पुढे 7 दिवसामध्ये काढू. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्पष्ट भूमिका पहिल्या दिवसापासून आहे.
याला प्रत्युत्तर देताना bharat gogawale यांनी आव्हान दिलं की जर माझा एकही घोटाळा सिद्ध झाला तर मी मंत्रीपद आणि आमदारकीचा राजीनामा देईन, पण जर काहीच सिद्ध झालं नाही तर anand paranjpe यांनी त्यांच्या तोंडाला काळं फासावं. ही भाषा केवळ राजकीय नव्हे तर वैयक्तिक पातळीवर गेलेली होती. bharat gogawale यांनी काय प्रत्युत्तर दिलं हे आपण बघूया.
परिषदेमध्ये त्यावेळेस तुमचे घोटाळे देखील काय आहेत ते आम्ही बाहेर काढू, असा थेट इशारा ते करतात.
100% त्यांनी काढावं, त्यांनी आमचे घोटाळे बाहेर काढले. आत्ता सांगतो तुम्हाला, या क्षणाला जर ना राजीनामा दिला तर भरत शेठचं नाव नाही सांगणार. त्यांनी सांगावं की भरत शेठनी बांधकाम सभापती असताना काय केलंय ते त्यांनी सांगावं, का भरत शेठनी स्वतः खिशातले पैसे टाकून लोकांची कामं केलीत ते आम्ही सांगतो. मग एकतर जर काय त्यांनी उघड केलं तर आज तुम्हाला एवढ्या सगळ्यांसमोर सांगतो, मी माझ्या मंत्रिपदाचा आमदारकी सहित राजीनामा देतो. नाही तर त्यांनी त्या परांजपे बोललं ना, त्यांनी त्याच्या तोंडाला काळं फासल का हे त्यांनी सांगावं.
यामध्ये खरा मुद्दा म्हणजे रायगड जिल्ह्याच्या पालकमंत्री पदाची जागा. विधानसभा निवडणुकीनंतर महायुतीचं सरकार आलं, पण रायगडला अद्याप पालकमंत्री मिळालेला नाही. हे पद मिळवण्यासाठी शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस दोघंही शर्थीचे प्रयत्न करतायत. bharat gogawale यांना हे पद हवंय आणि म्हणूनच त्यांनी तटकरे यांच्यावर आरोप करत राजकीय रणनीती आखली असल्याचा दावा राष्ट्रवादीने केलाय. या आरोपांमध्ये गोगावले यांनी सार्वजनिक बांधकाम सभापती असताना केलेल्या आर्थिक व्यवहारांमध्ये अनियमितता, बनावट निविदा, कागदोपत्री झालेली विकास कामं, सिंचन योजना थांबवण्यामागचं राजकारण हे सर्व मुद्दे मांडले गेले. यावर bharat gogawale यांनी पुन्हा पलटवार केला आणि माध्यमांमध्ये या संघर्षाचं गारूड भन्नाट पसरलं. लोकांना प्रश्न पडतोय, या खुर्चीसाठी इतके राडे का? सामान्य रायगडकरांच्या विकासाचा यात काय संबंध? अजून गंभीर बाब म्हणजे जिल्ह्यातील अनेक प्रकल्प रखडलेले आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या कामकाजावर त्याचा थेट परिणाम होतोय. नवीन रस्ते, शाळा, आरोग्य केंद्र, पाणी पुरवठा योजना या सर्व गोष्टींना राजकीय अनिश्चिततेचा फटका बसतोय. पालकमंत्री पद रिक्त असल्यामुळे निधीच्या वाटपावर आणि निर्णय प्रक्रियेवर मोठा परिणाम झालाय. स्थानिक आमदारांनी स्वतःच्या पक्षासाठी राजकीय लढाई सुरू ठेवली असली तरी त्याचा बळी जनता ठरते. bharat gogawale यांच्या कार्यशैलीवर अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. त्यांनी स्वतःला सर्व सत्ताधीश समजून घेतलं असून विरोधकांवर आरोप करून जनतेचे लक्ष दुसरीकडे वळवण्याचा केविलवाणा प्रयत्न केला जातोय असा आरोप विरोधकांनी केलाय. तर दुसरीकडे sunil tatkare यांच्या गडावर अशी टीका करणं म्हणजे सिंहाच्या गुहेत शिरून डंख मारणं आहे असं राष्ट्रवादीचं म्हणणं आहे. त्यामुळे हा वाद आता केवळ वाचावाणीपुरता राहिलेला नाही, तर याचा राजकीय स्फोट आगामी निवडणुकांवरही होणार हे निश्चित आहे. या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री eknath shinde आणि उपमुख्यमंत्री ajit pawar यांची जबाबदारी वाढते. दोन्ही गटांचे नेते आता थेट संघर्षाच्या मैदानात उतरले. मागील काही दिवसांत एकमेकांच्या कार्यक्रमांना टाळणं, एकमेकांवर कुरघोड्या करणं, कार्यकर्त्यांमध्ये गोंधळ उडवणं अशा प्रकारच्या घटना वाढल्यात. माध्यमांतून देखील आता रायगडमधील ही लढाई हे राज्याच्या सत्ता संरचनेतील अंतर्गत बिघाडाचं द्योतक असल्याचं ठामपणे सांगितलं जात आहे.
त्यामुळेच केवळ पालकमंत्रीपद मिळवणं हे एकमेव उद्दिष्ट असू नये. जनतेच्या हितासाठी स्थैर्य, निर्णय क्षमता आणि विकास या तीनही गोष्टी आवश्यक आहेत. राजकारणाच्या खुर्चीसाठी असलेली ही लढाई अखेर लोकशाही मूल्यांच्या चिंधड्या उडवत पुढे जाईल का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. दरम्यान याबद्दलचं तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तसेच अशा नवनवीन व्हिडिओसाठी टाईम महाराष्ट्रला सबस्क्राईब करा. धन्यवाद.